ऑगस्ट महिन्याचा शेवट आहे तरी अजून बाहेर रिमझिम पाऊस पडतोय. कोथरूडहून International Bakasur बाणेरला आलाय आणि ते सुद्धा Biryani आणि Kabab खायला. काळजी करू नका, श्रावण आहे मलाही माहिती आहे. फक्त Biryani आणि Kabab म्हणजे नॉनव्हेजचाच विचार का मनात येतो? आज व्हेज Biryani आणि व्हेज Kabab खायचे आहेत आणि ते सुद्धा या इथे. जरा सजावट कशी केली आहे बघा, फुलांची छान सजावट केली. इवन प्रत्येक गोष्टीमध्ये एक काहीतरी नजाकत आहे. या शरद आणि ये या बॅटिंग करूयात जरा. तिथे टेक जरा आता तू तिथे टेक. काय एवढं शूट करतोयस मित्रा? काय आहे काय
सर, काहीतरी मेसेज दिसतोय तुमच्यासाठी.
याच्यावर?
हो.
आई शपथ, क्या बात आहे. हे बघितलं का तुम्ही? पानावरती वेलकमचा मेसेज, क्या बात. ज्याने हा घाट घातलाय तो माझ्यासोबत आहे. मित्रा, तुझं पहिलं नाव सांग.
माझं नाव आदित्य परांजपे.
कुठला आहेस, पुण्यातला का कुठला?
पुण्यात येऊन बारा वर्ष झाली आहे, प्रॉपर बेळगावचा.
अरे वा वा.
आणि गेले आठ वर्ष पुणेकरांसाठी दरवर्षी दहा नवीन Biryani मी देतो.
कारण हे मेनू कार्ड जे आहे हे Biryani फेस्टिवलसाठीच तयार केलेलं आहे. जाडजूड मेनू कार्ड आहे. मित्रा, Biryani म्हणलं की आपल्याला नॉनव्हेजचा मनात विचार येतो किंवा व्हेज Biryani ही कॉमन आहे बऱ्याचशा ठिकाणी.
बरोबर.
माझा एक मित्र आहे, तुला कदाचित त्याचं नाव माहिती नसेल, विराट कोहली म्हणून एक मित्र आहे माझा, त्याला मशरूम Biryani फार आवडते.
बरोबर.
तर लिमिटेशन किती आहेत व्हेज Biryani?
लिमिटेशन्स म्हणजे सर प्रत्येक आता जसं लिमिट हाच प्रकार किंवा हा शब्दच त्याच्यासाठी खूप चांगला आहे की सगळ्या गोष्टीला तुम्हाला चौकट आहे.
हां,
कारण प्रत्येक भाज्यांचं रूप वेगळं, त्याची चव वेगळी, त्यांची फ्लेवर्स वेगळ्या. काही भाज्या उग्र आहेत, काही माइल्ड आहेत, काही जास्ती शिजल्या की त्याची चव जाती, काही पानसट होतात.
हो हो हो.
तर त्यामुळे प्रत्येक वेळी Biryani बनवताना एक लक्षात ठेवायला लागतं की कुठल्या भा भाताबरोबर किंवा कुठल्या तांदूळाबरोबर कुठल्या भाज्या किती शिजवायच्या, त्याची चव काय द्यायची, त्याच्यात मसाले काय यूज करायचे, इथपासून सगळं सुरू होतं.
मी एक खरं सांगू का, या थेअरी हा समजून सांगतोय पण तरी माझा विश्वास नाही आहे अजून. अहो, बकासूर असा सहजी विश्वास ठेवत नाही. त्यामुळे मी तुला रिक्वेस्ट करतो की पहिल्यांदा मला Kabab दाखव, कारण व्हेज Kabab काय असू शकतो, मला पहिलं Kabab द्या.
Kabab बर चालेल चालेल.
अरे बाप रे, कौन सा Kabab है ये?
Paneer mozzarella vermicelli kebab.
ओ हो,
Thank you.
एकीकडे मोझरेला चीज आहे, दुसरीकडे वरती तुम्ही जर का बारीक नजर टाकली तर चक्क शेवई आहे आणि त्याला खाली हा वेगळा सॉस, तो सुद्धा शेजवानचा वाटतोय. त्यामुळे मित्रांनो, लेग स्टंप प्लीज, बॅटिंग चालू करा. तुम्ही शूटिंग करा, मी खातो. <laughs> क्या बात आहे.
सर, हा अजून एक नवीन Kabab.
हां हां सॉरी सॉरी हे हे नाही नाही हे नॉनव्हेजच दिसतंय रे.
नॉनव्हेज नाही आहे सर, ते निरफणस आहे. निरफणसाची कापं म्हणू शकता तुम्ही.
ते असं म, काय म्हणतात त्याला, काटेरी फळ असतं छोटं ते.
हो.
ओ क्या बात आहे. अरे वा, क्या बात आहे. अप्रतिम चव आहे. फक्त एक छोटा तुकडा मी असा बाजूला ठेवतो, हा मी खाणार नाही. का माहिती का तुला?
हा
माझा एक मित्र आहे हर्षा भोगले नावाचा, त्याला नीरफणस भयंकर आवडतो, त्यामुळे त्याची आठवण म्हणून मी बाजूला ठेवतो, पण दुसरा मात्र खातो.
अच्छा,
खूप. तर हा नवीन आयटम जो आला आहे तो तंदुरी सोया चाप, सोयाचा चाप, क्या बात आहे.
सोया चाप. आता हे शामी Kabab आणि हा आपण कमीत कमी आदल्या दिवशी रात्री मॅरिनेशनमध्ये ठेवतो आणि तो दुसऱ्या दिवशी आपण तंदूरला डन करतो,
त्याशिवाय ते हे होणारच नाही.
कारण सोयाला तसं स्वतःचा काहीच फ्लेवर नाही आहे.
मेन बॅटिंग आता चालू होते. त्याचं कारण असं आहे की आता Biryani यायला लागलेली आहे आणि ही Biryani म्हणजे मला थोडंसं हे अं, काय म्हणतात त्याला, बेकचं चीज जे दिसतंय ते वेगळं काहीतरी कहाणी सांगतंय. मला पास्त्याचे तुकडे दिसत आहेत. म्हणजे हे Biryani आहे, लसानी आहे, काय आहे काय हे? याला काय म्हणशील तू?
बिर्याणीच आहे, फक्त याला नाव दिलेलं आहे बेक Biryani.
हां,
थोडंसं इनोव्हेशन म्हणून इटालियन बेक Biryani तुम्ही म्हणू शकता, ज्याच्यामध्ये पास्ताही आहे, पास्त्याबरोबर पास्त्याचे हर्ब्स आणि रेड सॉससुद्धा वापरलेला आहे बिर्याणीमध्ये.
वाव वाव, आने दो आने दो. चक्क तांबडा पांढरा रस्सा आहे आणि ते सुद्धा व्हेजमध्ये. त्यामुळे तुम्ही वाट बघा रे, मला पहिल्यांदा जरा घेऊ देत, कारण पांढरा रस्सा हा माझा अशक्य फेवरेट आहे. वास तर एकदमच ऑथेंटिक आहे. हा हा, हार्ड टू बिलीव्ह. हा, हार्ड टू बिलीव्ह.
मी म्हणून म्हणलं की तांबडा तरी ॲटलिस्ट नॉन व्हेजिटेरियन्स म्हणू शकतात की हा तेवढा नाही आहे, पण पांढरा I challenge.
हा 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 हा, वा.
<laughs>
मी तुम्हाला असं म्हणेन, भैरवीला इथं तुम्ही व्हेज फेस्टिवलला आलात तर सूप वगैरे तुम्ही घ्या, आवडत असलं तर जरूर घ्या, पण हे सूप म्हणून प्यायला वरचा क्लास.
नक्कीच.
तुम्हाला सांगतो, अजब टेस्ट आहे, अजब. कारण याच्यामध्ये तुम्हाला चीज पण लागत आहे, याच्यामध्ये तुम्हाला त्या पास्ताच्या हर्बसुद्धा लागत आहेत, पास्तासुद्धा आहे आणि ते सगळ्या गोष्टी अशा काही जेल झाल्या आहेत. क्या बात आहे. खडी इलायची. एक Biryani तर हादडून झालेलीच आहे. ही दुसरी Biryani जी आहे ही मेहक नावाची Biryani आहे. एकदम लाईटली स्पाइस्ड आहे, कारण याच्यामध्ये पनीर आहे थोडंसं बारीक छोटे तुकडे. आणि रेसिपी कोणाची आहे माहिती आहे? मधुरा बाचलची. मधुरा बाचल म्हणल्यावर कळणार नाही, मधुराज रेसिपी. हो, या माझ्या मैत्रिणीची रेसिपी आहे आणि ती सुद्धा इथे एन्जॉय करतोय. क्या बात आहे. तू Biryani आणि Kabab दोन्ही मस्त हादडलेले आहेत, परंतु आडनाव लेले पडतं, थोडंसं गोड खाल्ल्याशिवाय चालत नाही. त्यामुळे आता जिलबी आणि रबडी आलेली आहे. पण मी एवढंच म्हणेन की भैरवी प्युअर व्हेजला येऊन जी काही या Kabab आणि Biryani फेस्टिवलची मजा लुटली आहे की मनापासनं म्हणावंसं वाटतं, अन्नदाता
सुखी भव.
चिअर्स.
सर, काय झालं?
इतकं जेवलोय, तुमचं वय आहे रे बाळांनो, माझं काय होणार.
तर आम्हालाही तशीच अवस्था.
आम्हालाही आमची अवस्था तीच आहे सर.
पुणेकर दुपारी एक ते चार का झोपतात त्याचं कारणच हे आहे की हे लोक प्रेमाने एवढं खायला घालतात की थक्का व्हायला होतं. मी तुम्हाला एवढंच म्हणेन, भैरवी प्युअर व्हेजला व्यवस्थित भूक ठेवून या आणि Kabab आणि बिर्याणीचा आनंद घ्या. Sunandan Lele, Baner, Pune. मला झोपायचं कुठं सांगा रे.
चला सर.